नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज ना आपण DMartला गेलो होतो आणि DMartमधून आपण बरीच अशी shopping केलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे की आपण तिकडून काय काय shopping केलेली आहे, त्याच्यानंतरला सर्व गोष्टींचा रेट काय आहे आणि डिस्काउंट वगैरे आम्हाला किती मिळाला. मंडळी बघताय, DMartमधून आपण एवढा सगळा सामान आणलेला आहे. ह्या तर सर्व गोष्टी खाण्याच्या आहेत, त्याच्यानंतरला हे कडधान्य वगैरे आहेत आणि जे आपण आपल्याला गोष्टी लागतात ना त्या सर्व आणलेल्या आहेत. आता ह्यांची तुम्हाला आपण प्राईस सांगूया आणि आम्हाला डिस्काउंट वगैरे किती भेटला ते सांगूया, बरोबर ना?
हा,
तर पहिलं काय बघते तू, पहिलं काय करते?
हे बघा, हे मॅगी आहे. हे तर आपल्याला नेहमीच लागतो खायला, मुलांना झटपट बनवायसाठी.
हां, मॅगी आपण बरोबर. हां,
तर हे बघा, हे ना,
मॅगीची प्राईस बघायला गेलं ना 112 रुपयाला आहे, पण आपल्याला DMartमध्ये आहे 87 रुपयाला ना होती, 87.
हा 87 भेटली.
हां, तर एवढा गॅप असतो. आता तुम्ही हीच मॅगी DMartमध्ये आपली दुकानात घ्यायला गेलो तर आई 112ला, ते लोक डायरेक्ट MRPलाच विकतात, बरोबर ना?
हा 112. हो
पण DMartमधून तुम्ही घ्यायला गेलात ना तुम्हाला काय ना काय डिस्काउंट प्रत्येक गोष्टीवर मिळेल.
असतं.
आता पुढे काय बघते?
हे आता ओट्स, हे पण मुलांना लागतोच खायला द्यायला.
बरोबर,
हे ना असेच पाण्यात उकळायचे, शिजवायचे पाण्यात आणि नंतर वरून दूध टाकायचं मग आणि साखर.
मस्त लागतात.
मग पोरांना हे पण म्हणजे झटपट असं खायला देऊ शकतो आपण नाश्त्याला.
हां, आणि हे दाखव, हे आपल्याला कितीला पडलेले? इथे मागे आपण हा, हे 150 रुपयाला आम्हाला पडलेले.
हे कितीला आहेत बघ.
MRP पाहायला गेलो ना 187 रुपयाला आहे आणि आम्हाला 150 रुपयाला पडलेला. हा पण आम्ही नेहमी या सर्व खाण्याच्या गोष्टी आहेत तर नेहमी आपल्याला लागतात. त्याच्यानंतरला हा बघा, हा मारीचा एक बिस्किट आणलेला आहे, एवढा मोठा मारीचा.
मारी गोल्ड.
हा मारी गोल्ड आहे आणि हा पार्ले गोल्डचा आणलेला. मारीचा आम्हाला पडलेला हा 111ला आणि ह्याची प्राईस हा 111ला पडलेला. आणि हा पार्ले जो आहे तो आम्ही घेतलेला जवळजवळ 97 रुपयाला. आणि ह्याची MRP बघायला गेलं ना, MRP बघा 140 आहे. आणि हे पण बघायला गेलं ना ह्याची प्राईस तुम्हाला हा बघा 150 रुपयाला आहे, तो आपल्याला 111ला पडलेला. म्हणजे प्रत्येक गोष्टीवर डिस्काउंट आपल्याला.
बघा, प्रत्येक गोष्टीला डिस्काउंट आहे.
आता दुकानात हीच गोष्ट घ्यायला गेलो ना आपण खूप जी MRP असते त्याच MRPवर विकणार.
हा
आता मारी बिस्किट जो आहे 10 रुपयेवाला तो पण आपण घ्यायला गेलो ना तर 10 रुपयाला विकणार, पण DMartमध्ये आहे बघा
हा बघा, हा मारी बिस्किट ना, हा एक घ्यायला गेली ना dmart तर 9 रुपयाला भेटतो.
हां
आम्ही असंच एक घेऊन बघितलं तर 9 रुपयाला सांगितलं ना, आपल्या दुकानावर 10 रुपयाला भेटतो.
9 रुपयाला दिलं त्याने, 10 रुपयाला. म्हणजे जेवढी तुमची गोष्ट मोठी असेल, प्राईस जेवढी मोठी असेल तेवढा डिस्काउंट पण मोठा, आणि जेवढी छोटी असेल म्हणजे प्रत्येक गोष्टीवर आहे डिस्काउंट आहेत.
हा डिस्काउंट आहे.
म्हणून आम्ही सर्व सामान आहे ना एकदमच घ्यायला जातो. आणि डिस्काउंट आता ह्या सर्व गोष्टींचा आपण कॅल्क्युलेट करायला गेलो तर किती पैसे वाचतील, जवळजवळ
होतील आपल्याला 1000 1500 रुपये.
1000, 1500, 2000पर्यंत पण वाचतात, जेवढं तुम्ही shopping करू त्याच्यावर आहे.
हो त्याच्यावर आहे.
आता हे बघा, ही शेव घेतलेली आहे आम्ही.
आणि ही बघा, ही अर्धा किलोची शेव आहे, अर्धा किलोचे.
ही बघा, ही 1 किलोची आहे ना? हा, अर्धा किलोची आहे.
आणि हे ह्याच्यावर ना ऑफर चालू होती ना, buy one get one free.
हा, एक वर एक फ्री मध्ये.
हां, आपण शेव घ्यायला गेलो तर आपल्याला किती भेटते अर्धा किलोची?
आता आम्ही इथे अंधेरीला घेतो ना शेव, अर्धा किलो 140 आहे.
हां, आणि इथे आपल्याला 160ला 2 भेटला, म्हणजे 1 किलो
आणि इथे, हा, इथे 160ला म्हणजे एक 80 रुपयाला पडली.
एक 80 रुपयाला आपल्याला पडले. आणि इथे आम्ही दुकानात 140ला अर्धा किलोची घेतो, म्हणजे जवळजवळ 40 50 60 रुपये आपले वाचले जवळजवळ, बरोबर ना?
हा, आणि ते हा, आणि बघा आता त्याच्या एक वर एक फ्री म्हणजे एक 80ला पडली आपल्याला.
अशा ऑफर पण चालू असतात, तुम्ही घ्यायला गेले ना खूप साऱ्या गोष्टींवर ऑफर पण चालू असते, तर ते तर आपलं हां.
ते आपण ध्यान देऊनच बघायचं, म्हणजे काय फ्री आहे ते बघायचं ना त्या वस्तू घ्यायच्या, नाही तर आपण एकच वस्तू घेऊ आणि चालू पडू, तसं नाही.
<laughs>
फ्रीमध्ये आहेत, दोन आहेत, एक वर एक फ्री आहे, मग ते दोन घ्यायचं.
आता तिथे लिहिलेले असते buy one get one free, तर आपल्याला दोन गोष्टी मग घ्यायच्या, बाय वन.
हा, मग ते बघूनच घ्यायचं आपण कुठलीही गोष्ट.
हां,
आता हे बघा, हे पण बिस्किट ना, हे आता आपण इथे घेतली ना, इथे बघा, हा आता एक बिस्किट आपण इथे 30 रुपयाला, आता इथे आम्ही चालू मध्ये असं घ्यायला गेले तर एक 30 रुपयाला भेटतो.
हे हा 30 रुपयाला आहे हाईड अँड सीकचा, आणि आपल्याला 24 रुपयाला DMart पडला.
हा एक 24 रुपयाला भेटला.
आणि हा पण हा मोठा पॅक आणलाय, ह्याची किंमत पाहायला गेलो तर ह्याची किंमत किती आहे काय माहीत. ह्याची किंमत बघा 150 रुपयाला आहे. आणि हा जवळजवळ आम्हाला ना 100 रुपयाला हा बिस्किट पडला. त्यानंतर पुढे काय आहे?
हे शेंद्रा नमक आहे हिमालयमधला.
हा, आम्ही जास्त करून ना सेंदा नमक रॉक सॉल्ट आहे तोच वापरतो नॉर्मल मीठ वापरण्यापेक्षा. तर हा घेतलेला आणि हा ह्याच्यावर पण ऑफर चालू होती ना?
हो, हा आहे ना, आम्ही इथे दुकानात ना 1 किलो 80 रुपयाला घेतो.
अच्छा, ह्याच्यावर एक वर एक buy one get one free offer चालू होती, एक वर एक फ्री. तर हा 50 रुपये आम्हाला जवळजवळ, म्हणजे 100ला 2 भेटले आम्हाला, आणि म्हणजे 50ला एक बघायला गेलो.
हा,
आणि इथे काय बोलते प्राइस तू?
इथे मी 80चं घेते 1 किलो दुकानात.
80 रुपये, म्हणजे एकाच्या मागे आपल्याला मग 30 रुपये तर आपले सुटले बघायला गेलो तर.
हा, 60.
30 आणि 30 दोघांचे, हां 60 रुपये आपले. हे बघा, एक वर एक फ्री ऑफर होती, तर 60 रुपये आपल्या आरामात सुटले. अशा ना खूप सारे ऑफर नेहमी चालू असतात, तुम्ही ॲक्च्युली चेक करा तिथे गेल्याच्या नंतरला. असे प्रोडक्ट घ्या जास्त करून जे ज्याच्यावर ऑफर वगैरे चालू आहे, वरती वाचायचं, बरोबर ना?
हा, आणि घ्यायचं बघून काय फ्रीमध्ये आहे काय ते बघायचं आणि घ्यायचं.
हां, <laughs> कारण आपण खास डिस्काउंटसाठीच जातो. आपल्याला कसं जिथे डिस्काउंट तिथे आपण परचेस वगैरे करतो.
हा, कुठे कमी पैसे.
त्याच्यानंतर पुढे काय आहे?
हा जिरा आहे.
या सर्व घरच्या गोष्टी आहेत, घरच्या गोष्टी लागतात ना त्या आहेत. आणि हा बघा, ह्या जिऱ्याची प्राइस पाहायला गेलो ना आपण 116 रुपयाला आहे हा जिरा, आणि आपल्याला इथे भेटलेला 87 रुपयाला. आणि
जिरा तुम्हाला तर माहितीच आहे महाग किती येतो.
हां, जिरा महाग आहे. ही राई आहे, हे बघा राई पण घेतलेली. हा 27 रुपयाला पॅकेट आहे, तो आपल्याला 19 रुपयाला फक्त पडलेला बघा.
तिथे MRP पण दिलेली असते. ॲक्च्युली MRP काय आहे आणि DMartची प्राईस, म्हणजे तुम्हाला डिस्काउंट घेऊन तुम्हाला तिथे प्राईस दिलेली असते आणि ॲक्च्युली MRP पण तिथे लिहिलेली असते. आणि पुढे काय बघताय?
हे तोच आहेत.
अच्छा, हां,
हे पण नाही, इथे एक पॅकेट असं घ्यायला गेले ना तर 35 रुपयाला भेटतो.
35 रुपयाला हा छोटा पॅकेट आम्ही घेतो.
आता इथं 5 आहेत. हे बघा, हे आता 5 आहेत आतमध्ये पॅकेट.
हां, 5 पॅक आहे तिथे बघायला, 5 इंडिव्हिज्युअल पॅक इनसाइड. आतमध्ये ना 5 अलग अलग पॅक आहे. एक आई तू कितीला घेतेस?
35ला.
म्हणजे 35 इंटू 5 करा, किती किंमत होईल जवळजवळ. आणि हा आम्हाला पडलाय 100 रुपयाला पडलेला. आणि ह्याची MRP बघायला गेलो ना, MRP बघा 200 रुपये आहे. आणि जवळजवळ आपल्याला मग अर्धी किंमत, अर्धा डिस्काउंट भेटला ना.
हो हा, 100 रुपये आहे.
आणि एक पॅकेट 35 रुपयाला आपल्याला, 5 पॅकेटची किंमत किती होती? 5 त्रिक 15, 100, 150, 150, 180, 190 पर्यंत ती किंमत पोचतेच. आणि इथे पण MRP 200 दिलाय. इथून जर दुकानावर घेतला तर 200लाच देतील.
हा, ते 200ला देणार.
आणि तोच आपल्याला 100 रुपयाला पडलाय जवळजवळ, म्हणजे अर्धी किंमत पाहायला गेलं. आणि तोच तर
म्हणजे प्रत्येक गोष्टीत आपल्याला बघा ना 40-50 रुपये आपले कमी होत आहेत ना, वाचतायत.
40-50 रुपये सुटले तरी 1-2 हजार आरामात आपले कव्हर होतात.
हो, दुसरा तर सामान घेऊ शकतो त्या पैशात, उरलेल्या पैशात दुसरं सामान घेऊ शकतो ना आपण.
एवढी कमी. हा तेच ना, बरोबर. इथे दुकानावर घ्यायला गेलो तर आहे तीच गोष्ट आपल्याला तेवढ्याच किमतीला भेटत, उलटा.
हो, जी किंमत आहे तीच देणार ती. आता चहा पावडर बघा, ही चहा पावडरची किंमत किती आहे?
हा, आम्हाला कधी कधी ना आता लागतेच, कधी कधी अर्जंट असते तर आपल्याला दुकानावर जायलाच लागतं संपल्यावर.
बघ, जायला
आणि ही आम्ही अर्धा किलोची चहा पावडर आहे. इथे बघा MRP 290 आहे, पण आपल्याला ही 264ला पडलेली. ही आम्ही घेतलेली मुसली. ही दुधामध्ये आई खायची असते ना, नाश्त्याला वगैरे ना, नाश्त्याला वगैरे चांगले.
हे दुधात खायचे असते. दूध गरम करायचं थोडं आणि हे पोरांना मग ते दुधात द्यायचं.
हा, ह्याच्यामध्ये ना वेगवेगळे सीड्स असतात, म्हणजे बिया असतात, नट्स, फ्रूट नट्स वगैरे असतात, भोपळ्याचे बिया वगैरे असतात, बदाम असतात, काजू असतात.
पौष्टिक सर्व आहे याच्यात.
हा पौष्टिक असतो आणि हा छान लागतो हेल्थसाठी पण, हा चांगला असतो ना.
हां
आपली इम्युनिटी पॉवर वगैरे ह्याच्यानं वाढते, कारण सर्व ड्रायफ्रुट्स वगैरे आतमध्ये असतात. आणि हा बघा, हा 370ला आहे, जो आम्हाला 309 रुपयाला पडलेला. म्हणजे बघा 70 काय 60 रुपये आपले वाचले.
हां, इथे दुकानात गेला तर लय महाग भेटतो बाबा.
महाग, हा तर महाग देतातच. ह्याच्यामध्ये पण वेगवेगळ्या व्हरायटी असतात, वेगवेगळ्या ब्रँडचे पण तुम्हाला अशी मोस्टली पाहायला भेटेल. बट हा आम्ही दर टायमाला ह्याच ब्रँडचा घेतो, बरे असतात. आणि हा जवळजवळ किती ग्राम आहे काय माहीत नाही. हा अर्धा ग्रामचा पॅकेट आहे. हा अर्धा ग्रामचा म्हणजे 500 ग्रामचा पॅकेट आहे हा. त्याच्यानंतर आई पुढे काय बघते, साखर वगैरे, डाळी वगैरे आपण घेतलेले आहे. हे साखर आम्ही घेतलेलं आहे.
ही साखर बघा, तिथे ना 41 रुपये किलो आहे.
हा बघा, 41 रुपये किलो आम्हाला तिथे भेटलेला, चांगल्या क्वालिटीचे.
आणि जाडी पण आहे चांगली.
आणि दुकानात तू कितीला घेते मग?
दुकानात 44 पण आहे, 42 पण आहे, 46 पण आहे, अशी आहे.
अच्छा, आणि ही तर चांगल्या क्वालिटीची जाडी होती ना.
हां, ही जाडी आहे. इथे आता दुकानात जाडी अशी 44 रुपयाला भेटते.
हा, म्हणजे एक किलो, एक किलो हा बोलते आई, 1 किलोची किंमत सांगते.
1 किलो 44, तिथे 1 41 आहे.
आम्ही जवळजवळ 5 किलो घेतली ही साखर. कशी साखर लागते नाही नेहमी आपल्याला चाय वगैरे बनवण्यासाठी, तर कशा रोजच्या वापरासाठी गोष्टी घ्यायला मी तर बोलतो DMartमध्ये तुम्ही जाऊ शकता चांगल्या प्राईजमध्ये.
ती साखर लागतेच नेहमी, भरपूर लागते. आणि एकदम आणायला पण जरा काहीतरी गाडी बिडी न्यायला लागते.
हा, आम्ही तरी पण आहे आपण कमी सामान आणलं ना.
<laughs> हो, कारण आम्हाला अजून झालं, पण आम्ही मला दोघंच होतो म्हणून आणायला एकदम
ॲक्च्युली आम्हाला अजून सामान घ्यायचं होता, पण आम्ही कसं दोघंच होतो, बोलला काय घ्यायला नाही, कारण हातात पण 2 पिशव्या माझ्या हातात, 2 पिशव्या आईच्या हातात, एक खांद्यावर बॅग, अजून तर दुसरा कोण माणूस असता तर घेतला असता.
आणायला मग भेटले नाही मला. मला परत जाऊया मग, आधी खायचं खायचं चला नेऊया, मग काय कडधान्य आणायला परत जाऊ.
हा बरोबर, परत खायचे जेवढ्या पण गोष्टी होत्या ना, कडधान्य तरी पण बऱ्यापैकी आणले आम्ही, डाळी वगैरे. बाकी ह्या बाकी सर्व खाण्याच्या गोष्टी कशा नाश्त्याला वगैरे आपल्याला नेहमी लागतात, हे मीठ वगैरे झालं तर हे सर्व गोष्टी किंवा हे डाळीमध्ये आपले चिकनमध्ये वगैरे टाकायला तेजपत्ता लागतो, भाजीत वगैरे टाकायला झालं, त्यासाठी आपण आणलं ना.
डाळी कसे नेहमी लागतातच ना.
त्याच्यानंतर पुढे काय आहे,
ही डाळ आहे मुगाची.
हे बघा हे मूग डाळ आहे. आता हे कडधान्य आहेत ना, तुम्हाला सुट्टे पण भेटतील, जसं आम्ही स्टार्टिंगला पण सांगितलं, सुट्टं पण भेटतील आणि असं पॅकेट पण असतात ना,
पॅकेट पण असतात, सुट्टे पण, सुट्टे बरे पडतात,
सुट्टं बरं पडतात आणि सुट्ट्याची किंमत थोडी स्वस्त पण असते.
कमी असते ना पॅकेटवाले.
पॅकेटची पॅकिंग चार्ज लावतात ती लोक जवळजवळ, पण जास्त नसतं, त्याचे 10 किंवा 20 रुपये एक्स्ट्रा असतात.
हां, पॅकिंग करायचं
मसूर डाळ 2 पॅकेट आणलेले आहेत आपण मसूर डाळचे.
बघू घेऊ आपण. ही पॅकिंगवाले आणले कारण सुट्टी ना जरा बारीक होती, ती जरा शिजायला टाइम लागतो.
हां, हे चांगले होते, हे आम्हाला मूग डाळ चांगली भेटली.
आणि ही मसूर डाळ सुट्टी जरा बारीक होती म्हणून मी बरी पॅकिंगवाली नेते.
हां, आम्ही विचार पॅकिंगवाली जरा चांगली वाटत होती.
ही पॅकिंगवाली जरा जाडी,
हे बघा, ही जाडी आणि मोठी होती.
ही जाडी कशी शिजते पटकन, बारीक असते ना ते जरा शिजायला टाइम लागतो.
अच्छा, हां, शेंगदाणे पण आहेत हे.
हे किती आपण घेतले?
हे 2 किलोच आहेत, 2 किलो शेंगदाणे आहेत.
2 किलो आहेत.
आणि हे असं पॅकवालं पण होतं, पॅकवर पण ऑफर चालू होती ना आई, आम्हाला पण कमी हवी होती, म्हणून विचार केला की सुट्टीच घेऊ.
हो,
सुट्टीची पण किंमत जवळपास तेवढीच होती पाहायला गेलो तर. हे पण पॅकेटवालेच आम्ही घेतले. हे पण आई मोठे होते ना, सुट्टीवाले बारीक होते जरा.
सुट्टे होते बारीक ना सुट्टे, म्हणून मी मोठेवाले घेतले, जाडेवाले जरा घेतले पॅकेटवाले.
हां, मोठेवाले खायला पण छान लागतात जरा, सुट्टीवाले बारीक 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 ना खायला जरा.
ते आम्हाला नेहमी लागतात म्हणून पण भाजीला लागतात ना. आणि हे बघा,
त्याच्यानंतरला ना आम्ही इकडे हे बघा हे सॉस पण आणलेले आहेत. हा ब्लॅक सॉस आहे. आपण कोणती राईस वगैरे आहे, जास्त फ्राईड राईस वगैरे बनवला तर त्याच्यामध्ये टाकायला लागतात ना.
हा टाकायला लागतो. काय पण बनवलं तर पास्ता, मॅगी बनवली तरी
पास्ता मॅगी वगैरे बनवली ना की सॉस लागतो. हा ब्लॅक सॉस आहे.
लागतो.
त्याच्यानंतर हा बघा, हा पण इकडे आहे, हा रेड चिली सॉस आहे.
हा आणलेला आहे. आणि
दुकानापेक्षा म्हणजे इथे कसं dmart ला कमी किमतीचे भेटतात.
हां, त्याच्यानंतर पुढे काय आपण बघतोय,
कमी. ही शेजवान चटणी आहे बघा, अलग अलग क्वालिटीचे असतात.
हे बघा,
तर म्हणजे टेस्ट पण चांगली लागते, तिखटला पण कमी असतं हे, जास्त तिखट नसतं.
पण चटणी पण छान असते. हां हां, तिखट पण कमी असतो आणि बाकी छान लागते. तर ह्या सर्व गोष्टी आहेत. आणि आई तू काय सांगशील मग, जास्त करून आपल्याला कुठून सामान आणला पाहिजे?
जास्त करून dmart ला म्हणजे आपल्याला पण कमी पैशात जर पाहिजे हवा असेल आणि सामान जास्त, तर आपण dmart ला जाऊन सामान आणलं ना.
हां हां, एक गोष्टीसाठी तर तुम्ही एक गोष्टीसाठी जाऊ शकत नाही जर तुम्हाला.
हा <laughs> एक वर्षाचं म्हणजे सगळं सामान काय पण आणू शकतो आपण एक दिवस जाऊन, म्हणजे पैसे आपले थोडे वाचतात, बचत होते आपली पण.
हां, बरोबर बरोबर. तरी आजची व्हिडिओ कशी वाटली? आज आपण बघा एवढा सगळा सामान आणला होता, तो दाखवला तुम्हाला, प्राइस सांगितली, डिस्काउंट वगैरे ऑफर चालू असतात dmart मध्ये त्यासुद्धा सांगितल्या. तर आजची व्हिडिओ कशी वाटली ती नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जर आवडली असेल तर काय करायचं आहे, लाईक करायला विसरू नका.
लाईक करा.
तर भेटूया आपण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
Bye bye.